कधी विचार केलाय की एखाद्या छोट्याशा शांत गावात एक मोठं वैश्विक रहस्य दडलेलं असू शकतं? आज आपण असाच एक शोध घेणार आहोत जो आपल्याला एका विशिष्ट ठिकाणाहून थेट एका भव्य वैश्विक कल्पनेपर्यंत घेऊन जाईल. चला, या रहस्याच्या मुळाशी जाऊया.
चला तर मग, आपली ही गोष्ट सुरू होते पुरंदर किल्ल्याच्या अगदी पायथ्याशी एका शांत निसर्गरम्य गावातून, ज्याचं नाव आहे नारायणपूर. आणि हो, आपलं रहस्य ते इथेच कुठेतरी दडलंय.
आणि इथेच आपलं कोडं सुरू होतं. बघा, एका बाजूला आहे हे प्रसिद्ध एकमुखी दत्त मंदिर, जिथे भाविकांची नेहमी गर्दी असते. आणि त्याच्या अगदी अगदी जवळच आहे हे प्राचीन नारायणेश्वर मंदिर, जे भगवान शंकराला समर्पित आहे. दोन मोठी दैवतं, दोन मंदिरं अगदी एकमेकांच्या शेजारी. पण असं का?
आणि हाच तो प्रश्न आहे जो आपल्याला या सगळ्याच्या मुळाशी घेऊन जातो. या दोन मंदिरांचं असं एकत्र असणं हा निव्वळ योगायोग आहे की यामागे काहीतरी खोल, काहीतरी मोठा अर्थ दडलाय? नक्की काय आहे हा अदृश्य दुवा?
बरं, या रहस्याची किल्ली शोधायची असेल तर आपल्याला आधी या कथेतल्या मुख्य पात्राला म्हणजे दत्तात्रेयांना समजून घ्यावं लागेल. कोण आहेत हे दत्त? चला उलगडूया या तीन मुखी देवतेचं रहस्य.
दत्तात्रेयांचं रूप बघा, खरंच किती विलक्षण आणि लक्षवेधी आहे, नाही का? तीन मुखं, सहा हात, हे स्वरूप पाहिल्यावर आपोआपच मनात प्रश्न येतो की या रूपाचा नेमका अर्थ काय असेल? ही फक्त एक कलाकाराची कल्पना आहे की यामागे काहीतरी गहन तत्वज्ञान दडलंय?
आणि गंमत म्हणजे त्यांच्या ओळखीचा पहिला आणि महत्त्वाचा धागा तो त्यांच्या नावातच सापडतो. दत्तात्रेय म्हणजे दत्त आणि आत्रेय. दत्त म्हणजे दिलेले आणि आत्रेय म्हणजे अत्री ऋषींचे पुत्र. म्हणजे पौराणिक कथेनुसार ते ऋषी अत्री आणि माता अनुसूया यांना एक वरदान म्हणून दिले गेले होते.
आणि आता आपण या संपूर्ण कथेच्या, या विश्लेषणाच्या सर्वात महत्त्वाच्या टप्प्यावर आलो आहोत. दत्तात्रेयांच्या त्या तीन मुखामागचं वैश्विक रहस्य आता उलगडणार आहे.
तर ते रहस्य हे आहे, दत्तात्रेयांची ती तीन मुखं ती काही सहज आलेली नाहीत. ती हिंदू धर्मातल्या तीन सर्वोच्च शक्तींचं म्हणजेच ब्रह्मा, विष्णू आणि महेश या त्रिमूर्तींचं एकत्रित रूप आहेत. हो, ते एकटेच या तिन्ही देवतांना साकारतात.
आता ही त्रिमूर्तीची संकल्पना तशी खूप सोपी आहे. बघा, ब्रह्मा म्हणजे विश्वाची निर्मिती करणारे, विष्णू म्हणजे त्या विश्वाचं पालन, त्याची सुव्यवस्था सांभाळणारे आणि शिव म्हणजे विश्वाचं परिवर्तन करणारे किंवा ज्याला आपण संहारक म्हणतो. आणि दत्तात्रेय म्हणजे काय, तर या तिन्ही कॉस्मिक शक्तींचं एकवटलेलं एक संधरूप.
आणि ही गोष्ट या संकल्पनेला अजूनच घट्ट करते. बघा, हिंदू धर्मात कसं आहे, वेगवेगळ्या देवतांना एकाच परमतत्वाचे वेगवेगळे आविष्कार मानलं जातं. त्यामुळे या तिन्ही देवतांचं असं एकत्र येणं हे फक्त एक कल्पना नाहीये, हे एका खूप खोल तात्विक समन्वयाचं, एका युनिटीचं प्रतीक आहे.
ठीक आहे, तर आता आपल्याला हे कळलंय की दत्तात्रेय म्हणजे त्रिमूर्तीचं रूप. पण त्यांच्या मूर्तीमध्ये किंवा चित्रांमध्ये ज्या बाकीच्या गोष्टी दिसतात त्यांचं काय? चला, आता त्यांच्या सोबत असलेल्या ह्या प्रतीकांचा अर्थ समजून घेऊया.
जरा या मूर्तीकडे बारकाईनं बघा. काय काय दिसतंय? त्यांच्यासोबत एक गाय आहे, चार कुत्रे आहेत आणि त्यांच्या हातांमध्ये सुद्धा वेगवेगळ्या वस्तू आहेत. यातल्या प्रत्येक, अगदी प्रत्येक गोष्टीला एक खास अर्थ आहे.
तर बघा, त्यांच्यासोबत जी गाय आहे ती आहे माता पृथ्वीचं प्रतीक, जी आपलं सगळ्यांचं पोषण करते. ते चार कुत्रे, ते आहे चार वेदांचं प्रतीक, म्हणजे ज्ञानाचं प्रतीक. मग हातामधला त्रिशूळ, तो शिवाची शक्ती दर्शवतो, तर शंख आणि चक्र विष्णूची शक्ती दाखवतात. आणि ते कमंडलू, ते त्यांच्या तपस्वी योगी रूपाचं प्रतीक आहे. म्हणजे विचार करा, किती ब्रिलियंट पद्धतीने हे सगळं एकाच मूर्तीमध्ये एकत्र आणलं आहे.
पण थांबा, दत्तात्रेयांची ओळख फक्त एक पौराणिक देवता इतकीच मर्यादित नाहीये. त्यांचा प्रभाव, त्यांची शिकवण आजही अनेक आध्यात्मिक परंपरांमध्ये अगदी जिवंत आहे.
हो, म्हणजे ते फक्त पूजेची देवता नाहीत, तर त्यांना आदिगुरू म्हणजे पहिले शिक्षक मानलं जातं. अनेक योग आणि तंत्र परंपरांची सुरुवात त्यांच्यापासून झाली असं मानतात. ते ज्ञानाचा मार्ग दाखवणारे सर्वश्रेष्ठ गुरु आहेत.
आणि त्यांची ही उपासना ती वेगवेगळ्या परंपरांमधून वाहत विकसित होत गेली. म्हणजे बघा, अगदी पौराणिक काळापासून ते महानुभाव संप्रदाय, जिथे त्यांना सर्वोच्च स्वामी मानलं जातं, मग श्री गुरुचरित्र परंपरा, ज्यात त्यांच्या अवतारांची मालिका आहे, आणि सकलमत संप्रदायासारखी सर्वसमावेशक परंपरासुद्धा. प्रत्येक परंपरेने त्यांच्या तत्वाला आपलंसं केलं.
आणि गंमत म्हणजे ही परंपरा आजही थांबलेली नाही, ती अगदी जिवंत आहे. माणिक प्रभू, श्री स्वामी समर्थ, अगदी साईबाबा यांसारख्या अनेक महान संतांना दत्तात्रेयांचाच अवतार मानलं जातं. यातून काय दिसतं, तर त्यांची शिकवण, त्यांची ऊर्जा आजही या पृथ्वीवर कार्यरत आहे.
बरं, आता हे सगळं समजून घेतल्यावर चला पुन्हा एकदा आपल्या मूळ प्रश्नाकडे वळूया. नारायणपूरमधील त्या दोन मंदिरांचं रहस्य, आता आपल्याकडे त्याचं उत्तर आहे. आता हे वर्तुळ पूर्ण होणार आहे.
आपल्याला आता हे अगदी स्पष्ट झालंय की ते प्राचीन नारायणेश्वर मंदिर हे त्रिमूर्तीमधल्या एका महत्त्वाच्या शक्तीला म्हणजे भगवान शंकराला, संहारकाला समर्पित आहे. हे झालं त्या मोठ्या कोड्यातलं एक पीस.
आणि त्याच्या अगदी शेजारी असलेलं दत्त मंदिर, ते त्या संपूर्ण चित्राला म्हणजेच ब्रह्मा, विष्णू, महेश यांच्या एकरूप स्वरूपाला म्हणजे दत्तात्रेयांना समर्पित आहे. बघा किती सुंदर आहे हे. एक मंदिर त्या तत्वाच्या एका भागाला दर्शवतं, तर दुसरं मंदिर त्या संपूर्ण तत्वालाच दर्शवतं.
त्यामुळे हे आता स्पष्ट आहे की ह्या दोन मंदिरांचं असं एकत्र असणं हा निव्वळ योगायोग नाहीच. हे एका खूप मोठ्या तात्विक समन्वयाचं, एका सिंथेसिसचं भौतिक प्रतीक आहे.
जणू काही ते गावच आपल्याला एक वैश्विक कथा सांगत आहे, एका भागाची आणि संपूर्ण पूर्णाची कथा.
आणि हेच आपल्याला एका विचार करायला लावणाऱ्या प्रश्नाजवळ आणून सोडतं की आपल्या आजूबाजूला अशी अजून किती ठिकाणं असतील जिथे इतकी मोठी वैश्विक रहस्य आपल्या डोळ्यांसमोर अगदी साध्या रूपात दडलेली असतील. कदाचित पुढच्या वेळी आपण जेव्हा एखाद्या प्राचीन स्थळाला भेट देऊ, तेव्हा त्याकडे पाहण्याची आपली नजरच बदलून जाईल.